तर मित्रांनो, आम्ही आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन माऊलीच्या मंदिराकडे चाललेलो आहे. विठ्ठल विठ्ठल म्हण, विठ्ठल विठ्ठल म्हण, विठ्ठल विठ्ठल म्हण. अरे वा, छान छान. मित्रांनो, आपल्या तीर्थक्षेत्रांची ही खासियतच आहे. तिथे गेल्यावर गंध लावणे, हातात धागा वगैरे घालणे यामुळे एक सकारात्मक भाव आपल्या मनात निर्माण होतो, नाही का? नंतर सुंदर असा इंद्रायणीचा तट डोळ्यात सामावून घेऊन आम्ही पण पवित्र इंद्रायणीच्या पाण्यामध्ये छान छान हातपाय धुवून घेतले आणि या पवित्र इंद्रायणी नदीला नमस्कार केला. नंतर ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरात गेलो. आज तिथं नाशिकवरून चालत पायी वारकऱ्यांची दिंडी आली होती. थोडी गर्दी होती तरी आमचं खूप छान दर्शन झालं. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मातोश्रींनी 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातलेला हाच तो सुवर्ण पिंपळ बरं का. नंतर बाहेर येऊन लेकीसोबत असा छान छान सेल्फी व्हिडिओ काढला. नंतर आपल्याकडे असलेल्या श्रीमद भगवद्गीता, संत तुकारामांची गाथा आणि श्री रामचरितमानस वाचण्यासाठी त्याखाली ठेवायला व्यासपीठ घेतलं.
The next day.
चला पला पला पला. बाबूला चहा प्यायचा? चहा पिणार आहे तू? हा म्हण. पिणार आहे चहा? हसून दाखव मग. <laughs> कसा पिणार चहा? इकडे बघून दाखव कसा चहा पिणार आहे. तसा चहा पिणार आहे तू? <laughs> चला. छत्रपती शिवाजी महाराज की. <laughs> तर मित्रांनो, आता यांना घेऊन आलेलो आहे मी मंदिरामध्ये. हे बघा आमचे जिजी पप्पा. चप्पल ठेवायची, चप्पल ठेवायची इकडे बाळा, आपण चप्पल इथे काढायची असते. चला पला लवकर लवकर पला, लवकर पला, लवकर पला. आजी गेली, दमणार आहे बरं का ती. दमली दमली काय? दमली दमली.
पाय दुखतोय.
पाय दुखतोय हो.
तू म्हणून दाखव.
इकडं आजीचा बी पाय दुखतोय. मंदिराच्या आतला व्हिडिओ काढण्यास मनाई असल्याने बाहेरच्या स्वच्छ सुंदर मंदिर परिसराचा असा व्हिडिओ घेतला. मंदिराकडे नुसतं बघतच राहावं असं वाटत होतं, एवढं सुंदर मंदिर होतं. आज मंदिरासमोरूनच सूर्यनारायणाला असा नमस्कार केला आणि लेकीने पा घेतल्यावर सुंदर असं भक्तनिवास सोडून आम्ही घराकडे निघालो. जत्रेच्या तयारीसाठी गावी जायचं असल्याने आजोबांना मध्येच सोडलं. नंतर जेवणासाठी जोगेश्वरी मिसळ येथे थांबलो. चल बाळा, चला चला, खाऊ खायचा, खाऊ खायचा, चल चल. आणि बऱ्याच दिवसातून मस्त झणझणीत मिसळपाव आणि मटकी भेळ खायला घेतली. छान आहे बाबू. झोप आली आणि झोपा झोपा झोपा, मग छान छान झोपा. हा, उठू नका आता घरी येईपर्यंत. हा, त्रास नका देऊ पप्पाला. हा. तर मित्रांनो, काल संध्याकाळी आम्ही छान छान ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घेतलं आणि आम्ही शेगावचे जे गजानन महाराज आहेत त्यांच्या भक्तनिवासमध्ये थांबलो होतो. मग आम्ही संध्याकाळी काही दर्शनाला गेलो नाही आणि आज सकाळी अत्यंत सुंदर अशा मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आमची जी यात्रा आहे मित्रांनो गावची, तर ती 25-26 तारखेला आहे. त्यामुळं आमचे जे वडील आहेत ते आत्ताच गावी गेलेले आहेत, तिथूनच Alandi मधूनच ते गावाला गेलेले आहेत. म्हणले पुढे जाऊन मी जरा तयारी वगैरे करतो. घर वगैरे जे आपलं आहे तिथं सहसा कोणी राहत नाही आहे सध्या, त्यामुळे ते म्हटले मी जरा तिथं आजूबाजूला गवत वगैरे उगवलेलं जरा तोडून वगैरे ठेवतो, त्यासाठी ते पुढे गेलेले आहेत. आणि आता आम्ही चाललेलो घरी. इकडं आमची शिवांजली झोपलेली आहे. लय मस्ती केली तिने, लय मस्ती, अक्षरशः काय सांगायचं. माझे दोन्ही हात दुखतायत तिला असं कंटिन्यू उचलून घेऊन. देहूला गेलो तिथं उचलून घेतलं, भंडारा डोंगरावर गेलो, Alandi ला गेलो, जिकडे आज जाईल तिकडे तिला उचलूनच घ्यावं लागत होतं. त्यामुळे माझे दोन्ही हात दुखतायत माहिती आहे का. चला तर मित्रांनो, आता घरी जाऊन मस्तपैकी आराम वगैरे करूयात, कारण 2 दिवस कंटिन्यू जरा धावपळ झालेली आहे त्यामुळं. तरी पण ह्या बघा, <laughs> तरी पण यांना काय हो, यांना काय, या आपल्या चालतायत निवांत. इथं माझे हात दुखायला लागले तिला उचलून उचलून.
आम्ही फ्रेश असला की तुम्ही फ्रेश असणार.
हा, पण हात दुखायला लागले ना माझे. फ्रेश आहे मी पण हात दुखायला लागले.
मग 2 दिवस तुमचं जिमचं वर्कआउट बुडला ना, मग तुमचं असं जरासं वेटिंग झालं ना, वेटलिफ्टिंग झाली.
हा, त्यामुळं वेट लिफ्टिंग झालं माझं.